स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि माझी झाली आहे सकाळची लगबग चालू, ती म्हणजे आहेत मुलांची. आणि आजचा ब्लॉग हा सॅटरडेचा ब्लॉग आहे, म्हणजे सकाळी मुलांची शाळा राहते, त्याच्यामुळं मग टिफिन केला सकाळी. आणि टिफिन सानंदला आज आवडता टिफिन होता सानंदचा. तिकडून आला होता कबीर, त्याला माहीतच नाही की समोर कॅमेरा आहे. जसा त्याला कॅमेरा दिसला तो बाजूने हटला, तुम्हाला दिसत असेल, आणि मस्त्या करत होता. नाहीतर माझ्याशी खूप खोड्या करतो सकाळी उठल्यावर, माझे केसालाच ओढेल तर माझे कानालाच धक्का लावेल, तर अशा खोड्या करत राहतो सकाळी. जसा कॅमेरा दिसला तसा शांत राहिला आणि सानंदला तिकडून खाणाखुणा करत होता. तर अशी सकाळी मस्ती कबीरची चालू राहते. तो खूप कमी येतो कॅमेरासमोर. तर त्याला पण भूक लागली होती, कारण का तो जेवला नव्हता रात्री आणि रात्रभर अभ्यास करतो, त्याच्यामुळं मग तो जागरण जास्त होते. तर आज तो पेपर आहे त्याचा, आज मॅथ्सचा पेपर आहे, त्याच्यामुळं मग तो पण सकाळी उठला होता. रात्रभर झोपला नव्हता, 1-1.5 घंटा झोपला आणि सकाळी आता पेपरची तयारी चालू झाली आहे त्याची. आता बघू पेपर कसे जातात, तर कारण का आतापर्यंतचे ठीकठाक गेले पेपर, बाकीचे माहीत. सानंदचा ॲटोवाला खाली हॉर्न वाजवून राहिला होता, त्याला म्हटलं पटकन जा, कारण का तो पण खूप टाइमपास करतो.
3 hours later.
जशी डिमांड होती की स्वयंपाक तर केला होता, पण मम्मी साबुदाण्याची उसळ करून देशील, तर साबुदाण्याची उसळ पण केली आहे, म्हणजे दोन्ही. आता पटकन तयारी करते, निघायचा टाईम झाला आहे, 12ला तिथं पोचायचं होतं आणि 11:45 मला घरी वाजले, तर पटपट तयारी करते आणि निघते आता. चला आम्ही निघालो आता. नाही भर उन्हीत तर पिक्चर पाहायला निघालो.
आम्हाला तिकीट भेटली पाहिजे. हे ऊन खूप आहे, पण घराच्या बाहेर निघत तर झाडे झाड आहेत म्हणून काही वाटत नाही.
आज मुहूर्त निघाला आमचा एवढ्या दिवसापासून, महिला दिनाले नाही.
एवढ्या दिवसापासून.
आमचा डावडाई रिक्षा, त्यात आम्ही तिघीले गाडी नेत चालवता. तुला येते? अरे बाप, सोबत झाले चार जणी ना गाडी चालवणार आहे.
येते पण म्हणजे भीती वाटते.
एवढे गुन्हे जमते का म्हणजे गाडी मिळवण्या.
गेली ते.
फायनली आम्ही आलो आमचा पिक्चर बघायला छावा. आज मुहूर्त निघाला आणि सगळ्या, आणि खूप आनंद होता आज. बऱ्याचशा लेडीज इथे दिसत आहे, बऱ्याचशा लेडीज तुम्हाला दिसत आहे इथे. तर चांगलं वाटलं आजच्या दिवशी, लोक चांगल्या डबल पुन्हा पुन्हा पिक्चर पाहायला येते, त्याच्याने खूप भारी वाटायला. चला आता जाऊ आपण आतमध्ये. एकचा शो आहे आमचा, आता पोचलो आम्ही. एक दोन टॉकीजमध्ये गेलो, आम्हाला तिकीट फुल मिळाला, शेवटी इथे मिळाले तिकीट. छान टॉकीज आहे, मस्त आहे. पुन्हा एक्सपिरियन्स घेऊ आम्ही. नारी शक्ती जिंदाबाद. मध्ये आता सगळे लोक येत आहे, गर्दी आहे भरपूर आहे बघा. तिकडून आता सगळे लोक येऊन राहिले. एवढे दिवस झाले तरी पिक्चरची गर्दी चालू आहे. हे बघा आता लोक येत आहे. तुम्हाला वाटत असेल खाली नाही आहे टॉकीज, फुल तिकीट आहे, फुल टॉकीज भरलेली आहे. आम्हाला दोन ठिकाणी नाही मिळाला, आता इथे मिळाले तिकीट.
3 hours later.
आमचा फायनली पिक्चर पाहणं. पिक्चर कसा वाटला ताई?
छान.
छान. रडायला आलं होतं आम्हाला.
आणि सगळ्यांचे डोळे पाणावलेले आहेत पिक्चर पाहताना. आम्ही तर असं डोळे झाकत होतो, मला पाहणं नव्हतं होत ते.
हो, मी नाही पाहत बाबा.
हो, आणि सगळे पिक्चरमधून शेवट सगळे शांततेत निघाले.
मी नाही पाहत.
खरंच पिक्चर म्हणजे खूप भारी आहे. तर पिक्चर बघून आल्यानंतर मी मग म्हणजे माझा व्हिडिओ करायचा मूड पण नव्हता झाला, तर म्हणून मी काही व्हिडिओ केला नाही. मला संध्याकाळी मी महिला बचत गट इथे लागलेला आहे नागपूरला रेशीमबागमध्ये, तिथे एक्झिबिशन होतं महिलांचं, मग तिथे गेली मी. पण व्हिडिओ करायची माझी सांगू का तुम्हाला मनापासून इच्छा नव्हती. खरंच पिक्चर बघितल्यानंतर मन सुन्न होऊन जातं आणि खूप महत्त्व असं कळतं की आपल्याला आयुष्य जे मिळालं आहे, आपण जे डोक्याला टिकली लावतो, आपण जो शृंगार करतो ना, हा आपल्याला असाच नाही मिळाला आहे. याच्यासाठी आपल्या जे पूर्वज आहे त्यांनी खूप काही आपल्यासाठी केलं आहे. आणि उगाच छत्रपती संभाजी महाराजांचं नाव निघत नाही, उगाच त्यांच्या त्या काळातसुद्धा लोकं त्यांच्यावर किती प्रेम करायचे. कारण का मी छावा जे पिक्चर तर बघितला, पण छावा मी हे पुस्तक पण वाचलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांचं जे कर्तृत्व आहे आणि त्यांच्यावर प्रजा किती प्रेम करायची ते पण त्या पुस्तकामध्ये मी वाचलेलं आहे. आणि भरपूर गोष्टी आहे. 3 घंट्याच्या मूवीमध्ये त्यांना जितकं दाखवता येईल तितकं त्यांनी दाखवलं. आणि उत्तम पिक्चर, उत्तम ॲक्टिंग. आणि मी अक्षरशः काही सीन होते ना, मी डोळे बंद करत होती, कारण का मला ना मग ते रात्रीचं झोपेतसुद्धा मला मग ते दिसतं. मी म्हणून पिक्चर खूप कमी बघते. म्हणजे मी एक बाई पण भारी देवा हा पिक्चर बघितला होता, सुपर 13 पिक्चर बघितला होता आणि हा तिसरा पिक्चर. म्हणजे मी पिक्चर बघायला जात नाही. जे पिक्चरातून आपल्याला आपला इतिहास कळतो किंवा आपल्याला काहीतरी शिकायला मिळतं ना, मी असेच पिक्चर बघते. प्रत्येक पिक्चर बघत नाही. तर तसा छावा मूवीत जसं मी पुस्तक वाचलं होतं, खूप म्हणजे खूप दिवसापासून माझ्याकडे पुस्तकं असतात आणि वाचतात, माझे मिस्टर आणून देतात जेव्हा दीक्षाभूमीला स्टॉल लागतात तेव्हा. तर ते पुस्तक वाचलं होतं, पण अक्षरशः जेव्हा आपण ते डोळ्याने बघतो ना, तर आपल्या अंगावर काटा येतो. आणि मला जायचं होतं, मी कधी जाऊ शकले तर मला माझ्या ग्रुपला घेऊन जायचं होतं, मैत्रिणीला, कोणाचं जमत नव्हतं, पण मला सगळ्यांना सोबत घेऊन पिक्चर बघायचा होता तो, म्हणून मी एवढे दिवस थांबली होती. तर आज पिक्चर बघितला आणि माझ्या मैत्रिणीच्या डोळ्यामध्ये अक्षरशः इतकं पाणी होतं ना, बऱ्याच जणांना छत्रपती संभाजी महाराजांबद्दल माहिती पण नाही होती. त्याच्यामुळं म्हटलं चला त्यानिमित्त मला तर माहिती आहे, पण तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या माहीत नाही, तर पिक्चरच्या स्वरूपात माहीत पडेल. आणि मी मग माझ्या मैत्रिणीसोबत घेऊन गेली आणि खरंच ना त्यांच्या तोंडातून इतकी स्तुती निघत होती का खरंच इतका सुंदर राजा आणि त्याची आपल्याला सगळ्यांना म्हणजे माहिती नाही, थोडं थोडं त्यांना माहिती होतं पण डिटेल माहिती होतं. मी वाचतो म्हणून मला बऱ्याचशा गोष्टी माहीत राहतात, पण प्रत्येकजण वाचनाची आवड असते असं नसते ना. पण खरंच खूप म्हणजे मला म्हणजे आम्ही सगळेच जण सगळ्यांचे मनं भरून आले होते टॉकीजमध्ये. एक किस्सा सांगते तुम्हाला, एवढा सुंदर पिक्चर बनवला आहे, पण त्यातले एक एक माझी मैत्रीण म्हणा, आम्ही असंच दूरचं आहे, जवळचं नाही, पण तिला तो पिक्चर आवडला नाही. आता बघा, माझं म्हणणं आहे, ज्याला हा पिक्चर आवडला नाही ना, तो ना भावनाशून्य व्यक्ती आहे. कारण का हे पाहून जर एखादा म्हणत असेल का एवढा खास नाही वाटला, म्हणजे तो फक्त त्याला मनोरंजनासाठी पिक्चर नसतात, तर पिक्चरमधून बरंच काही शिकायला मिळतं आपल्याला. आणि ज्याला काही आयुष्यात शिकायचं नसतं ना, आणि काही आपल्यासाठी आपल्या पूर्वजांनी काय बलिदान दिले हे आपल्याला जर त्याचं महत्त्वच नसेल, म्हणजे त्या काळात पण लोकं तसे होतेच. आपण पिक्चरमध्ये बघितलं आहे की आपलीच माणसं आपल्याला कशी ओढतात, जवळचे शत्रू आपल्याजवळ इतके आणि त्यांचे ते इतके शत्रू होते का म्हणजे एक शत्रू खतम नाही केला तर दुसरा तयार व्हायचा. तर त्यांचं स्ट्रगल ना इतकं आहे की आपण शब्दातसुद्धा सांगू शकत नाही. म्हणून ना पिक्चर बघितल्यानंतर जो म्हणत असेल ना का मला पिक्चर आवडला नाही, तर तो माझ्या मते भावनाशून्य माणूस आहे. त्याला जर पिक्चर आवडला नसेल, त्याला ती स्टोरी आवडली नसेल, आणि ती स्टोरी नाही रियालिटी आहे, आणि रियालिटी जर आपल्याला आवडत नसेल तर आपण मग भावनाशून्य लोक आहे. इतकं आपल्यासाठी रक्ताचा थेंब थेंब त्यांनी बलिदान दिलं आहे आणि त्या पिक्चरला जर आपण नावं ठेवत असेल तर आपल्यासारखे व्यक्तीच नाही आहे. आपण भावनाशून्य लोक आहे, आपल्याला इतरांची कदर येणार नाही. पिक्चर पाहून जाऊन तुम्हाला ते त्यांच्याबद्दल आदर नसेल किंवा असंच ठीक आहे ठीक आहे असे बोलत असाल तर मग तुम्ही तुमच्यासमोरसुद्धा अशा कोणत्या गोष्टी घडत असाल तर तुम्हाला त्या व्यक्तीची दया माया काहीच येणार नाही. याच्यावरून तुम्ही कसे मनुष्य आहे हे पण कळते. तर असो पिक्चर खूप सुंदर होता. ज्यांनी पाहिला नसेल अजून जा. माझ्या मुलाचे 12वीचे पेपर होते, त्याच्याच्याने थोडं माझा पिक्चर लेट झाला, नाही तर मी पिक्चर चांगले पिक्चर असले तर मी आवर्जून जाते बघायला. आणि छान वाटलं. आज अजून बरेचसे कामं करायचे आहे आणि बाहेर पण जायचं आहे मला, ते तुम्हाला दिसणारच कुठं जायचं आहे तर. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही छावा पिक्चर पाहिल्यानंतर तुम्हाला त्याच्यात भरपूर गोष्टी आहे, मी सांगतो ना, मी शब्दात सांगू शकत नाही इतकं काही त्या पिक्चरमधून शिकायला मिळालं. म्हणजे रिअल आयुष्यामध्ये असे बऱ्याचशा गोष्टी आज आपल्या आजूबाजूला घडतात, त्यांनी खूप काही त्या पिक्चरमधून सांगितलं आहे. जे वाचनातून आपल्याला कधीकधी स्पष्ट दिसत नाही ना, ते पिक्चरमधून दिसायला लागतं ना, आणि तेव्हा आपल्या काही काही गोष्टी मनाला लागून जातात, त्याच्यामुळे आपल्यातही काही बरेचसे बदल होतात. तर असंच काहीतरी गोष्टी मनाशी मी ठरवल्या आहेत, ज्या पुढच्या वर्ष जे आहे आता चालू त्याच्यात करायचे आहे मला. तर बस भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.